Vlog one hundred twenty-eight.
Ram Ram मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आम्ही सकाळचे सात वाजता आलेले आहेत. आम्ही सकाळी साडेसहा वाजता निघालो होतो. हे बघा साईडवर पोहोचलोय. आपलं काल तुम्हाला माहिती आहे एवढं ग्राइंडिंग झालं होतं. तर हे अख्खं पूर्ण पोर्शन आपल्याला करायचं आहे. सकाळी कारण लवकर आलोय, एक तर पावसात परत अडकून पडायचो. आणि काय होतंय, इथं बाकीच्यांची कामं चालली असतात, आपले कामं पेंडिंग पडतात. त्यामुळे आम्ही आमचं काम करण्यासाठी लवकरच आलो, कारण आपल्याला लवकर उरकायचंय हे काम पावसाच्या आधी. चला उरकतो आम्ही पहिले. मित्रांनो, आता टाकीच्या टॉप वरती आहे बघा, इथं ब्रिक बेड झालं होतं. आता इथं फायनल काम चालू करायचं आपल्याला. काल तिकडचं झालेलं आहे, तिकडं ते फिनिशिंग आहे, ते होऊन जाईल आपलं खालचं ब्रिक बीट करताना, किंवा आज झालं तर आज करताना तिकडं होऊन जाईल फायनल तरी. आणि इथं पण तर मी चाललो परत खाली. इथे चाललंय ग्राइंडिंग, ते पूर्ण आता करायचं. तुम्हाला मागाशी पण दाखवलं होतं. तर आता खाली चाललोय मी. आता मी जाणार आहे घरी, तर मला आता वाजत अकरा. सायमनचा पण डब्बा आणायचा आहे, माझा पण डब्बा आणायचा आहे. आता निघतो मी घरी, कारण सकाळी लवकर आलो तुम्ही इथल्या ब्लॉग मध्ये. मित्रांनो हे बघा, गलता केलं होतं तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये सांगितलं फोडावं लागेल. आता हे फोडायचं काम चालू केलं बघा आपण. ह्याचा अख्खा गलता फोडायचा आहे. आणि प्लंबरचं चाललंय इथं रेन वॉटरचं काम. हे बघा, वरचं पत्र्याचं रेन वॉटर आहे ते उतरवणार आहेत, आणि आपलं जे टेरेसचं रेन वॉटर आहे ते पण तिथूनच उतरवणार आहेत. अशा प्रकारे काम चाललेलं आहे. हे असंच काम आहे आपलं. ग्राइंडिंग तर झाले, पण आता फायनल एक गलता फोडून टाकायचा आहे, कारण ते गॅप राहणार मध्ये. ते गॅप राहिला की काम करता येणार नाही. तुम्ही बघू शकता, हा गॅप राहिला तर मग परत आपल्या फायनल काम करता येणार, त्यामुळे हा फोडून टाकावं लागेल. नवीन गलता तयार होईल, मग त्यानंतर काम चालू होईल आपलं. पण आता ग्राइंडिंगचं काम आहे, ते फोडायला लागेल, तर तिथलं ग्राइंडिंग करावं लागेल. आता ह्यातच असा टाइम चाललाय बघा.
आता पडायचं काम चालू आहे. तिकडे सामान भरतोय. इथं मी एवढं पडले आता. बाहेर माझा अवतार झाला असा. टाकीचं काम चाललंय, तर आपण बघूया काम झाले ते. हे बघा, आता सिमेंट पाणी टाकून फिनिशिंग करायचं चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता तिकडे. चला आता आपण खाली जाऊ, कारण आपल्याला उरकायचंय काम. मित्रांनो, हे बघा आपलं जिन्याचा टॉप, सॉरी टाकीचा टॉप आहे, तो पूर्ण फायनल झालाय, फिनिशिंग केलेली. चला आता मी जातो खाली. बघितलं टाकीच्या टॉपचं काम मस्त मध्ये झालेलं आहे, काम झालेलं आहे. चला आता आपण जाऊया. उद्या येऊन त्याचे गाबड पॅक करून देतो, पाणी भरून टाकता येईल. धडक धडक धडक. घरी येऊन बसलो आपण. हे बघा पार्थवी, तिला मी मम्मीने बघा आंबा कोळी दिली होती खायला. हे बघा ती. धर बाळाबू खा. आ आणि इथं आपला ब्लॉग बघतोय आपण जुने जुने म्हणजे पा- दोन तीन दिवसापूर्वीचे. धर बाळा, पिल्लू आवाज इकडं करतो. पार्थवी नाही दोरी सोडली आणि त्याला टा- आम्ही दररोज किटली टाकतो ना इथनं खाली बांधून, तेव्हा या पोरीने सगळी दोरी टाकली. तुम्हाला वाटत असेल मी टाकली. आता बघा काढून देतो तिच्यापाशी, मग तुम्ही बघता बघा. धर बाबू धर दोरी, दोरी धर, दोरी धर साक्षी सर. बघा आता ते कशी करते. हम्म आता बघा काय करते. हे बघा पार्थवीला दोरी दिली साक्षीने, बघा काय करते. टाकन खाली.
हे तर काय टाकत आहे काय?
ती साक्षीला उचकवती ती बी. बघ की आता व्हिडिओ चालू केला ना टाकणार नाही.
घेतो घेतला.
हे बाळा तस नको करू लागल.
चिडचिड करते बघितलीस का?
हम्म हाय तिला ते हाय ते. दे साक्षू दे. जा बाबू खाली टाक, जा खाली टाक, जा खाली टाक, खाली खाली टाक, खाली जा. हे बघा आत्ताशी टाकायला लागली, एक मिनिट घालवला पोरीने. आता बघ कशी टाकते ही दोरी. हे बघा हो टाक बाळा टाक.
तुला येडी.
साक्षी मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.